नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अंकलीमध्ये एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंकलीमध्ये श्रीमती शारदादेवी कोरे कॉलेज परिसरात सकाळी नऊ ते दुपारी तीन दरम्यान मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर होत आहे. हे शिबिर कशा स्वरूपात राबवले जाणार आहे, तिथे काय कोणत्या स्वरूपाची व्यवस्था करण्यात आली आहे याची माहिती देऊन शिबिराचे नियोजनाची बैठक घेण्यात आली. सदलगा, बैनाकवाडी, लंबगोल, जनवाड, बेडकिहाळ, शमनेवाडी, नेज आदी परिसरातील नागरिकांना अनुकूल व्हावे या दृष्टीने ही बैठक आयोजित केली. रुग्णांना अंकलीमध्ये नेण्यासाठीचीही बसची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती दूधगंगा कृष्णा कारखान्याचे संचालक चेतन पाटील आणि केएलई संस्थेचे जनसंपर्क अधिकारी अल्लम प्रभू यांनी दिली. या मोफत आरोग्य तपासणीसाठी देखील रुग्णांना अंकलीला नेण्यासाठी बस सुविधा केली असून तिथूनही पुढील उपचारासाठी केएलई संस्थेकडून रुग्णवाहतूक व्यवस्था करण्यात आल्याचेही सांगितले. केएलई हॉस्पिटलमध्ये साखर कारखान्याच्या सभासदांना विशेष सवलत आहेच, तसेच गरीब गरजू गंभीर आजारांवर उपचाराची व्यवस्थाही करण्यात येईल असे यावेळी ग्वाही दिली. सदलगा हायस्कूलच्या सभागृहात ही बैठक संपन्न झाली. या शिबिरात केएलई तज्ज्ञ डॉक्टरांकडून हृदयरोग शस्त्रक्रिया, मूत्रपिंड, गॅस्ट्रो, मधुमेह, एन्डोक्रायनॉलॉजी, नेत्र शस्त्रक्रिया, श्वसन विकार, हाडे सांधेरोपण, कान नाक घसा चिकित्सा, कर्करोग, स्त्रीरोग, त्वचारोग व प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांचे आजार, दंतरोग, मानसिक आजार, भौतिक उपचार, फिजिओथेरपी, आयुर्वेदिक उपचार, होमिओपॅथिक उपचार, शस्त्रक्रिया, अवयव प्रत्यारोपण वगैरे सर्वच आजारांची मोफत चिकित्सा होणार आहे. या शिबिराचा शहरी आणि ग्रामीण भागातील गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. तसेच शिबिरात लाभ घेण्यासाठी गरजूंनी पूर्व नोंदणीसाठी पत्रकात दिलेल्या बारकोड क्यू आर कोड वर स्कॅन करून नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी संचालक चेतन पाटील, सदलगा शिक्षण संस्थेचे संचालक रावसाहेब पाटील, नगरसेवक लक्ष्मीकांत हलपनावर, शमनेवाडीचे कुमार हेरगे, अनिरुद्ध पाटील, संजीव कोरे, जनवाडचे पिरगोंडा मगदुम, शिक्षण संस्थेचे संचालक भरत पाटील आणि विविध संघ संस्थांच्या संचालकांसह नागरिक सभासद उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.